विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण लाडकी बहीण योजना राबवली. सरकारने लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिल्याने महिलांचा विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने कल गेल्याचं दिसून आले. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडक्या बहिणींचे एक महिन्याचे पैसे पडायचे बाकी आहेत. महायुतीच्या वतीने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी निवडणूक झाल्यावर लगेचच महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार असे आश्वासन दिले होते. आता महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ऐवजी देवेंद्र फडणवीस झाल्याने त्यांनी पहिल्याच दिवशी मंत्रालयात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी बोलताना ते असे म्हणाले की लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना देण्याचा निर्णय हा अर्थसंकल्पात केला जाईल. एकंदरीत 2100 रुपये मिळायला कधीपासून सुरुवात होणार, कोणाला मिळणार या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंकुश गवळी, आपण पाहत आहात संवाद marathi news. निवडणुकीच्या वेळेस प्रचार करताना महायुतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्यानंतर हे पैसे नेमके कधी मिळणार असे लाभार्थी महिलांकडून विचारले जात आहे. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर भाष्य केले. आझाद मैदानावर फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयात तात्काळ पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्नांची उत्तरे दिली. काही पत्रकारांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार असे विचारल्यानंतर व किती मिळणार असे विचारल्यानंतर नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी लाडके बहीण योजना चालूच राहणार आहे, त्याच्या 2100 रुपये वाढ करण्याचा निर्णय हा येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये घेऊ, महिलांना 2100 रुपये मिळणार हे नक्की आहे, आम्ही दिलेले आश्वासन पूर्ण करणार असे पण ते म्हणाले. कुणाला मिळणार याची छाननीबद्दल बोलायचं झालं तर निकषाच्या आत या महिलांना लाभ मिळत असेल तर त्यांना तो लाभ मिळणारच, पण काही महिलांना निकषाच्या बाहेर राहून लाभ मिळतो अशा तक्रारी पण त्यांच्याकडे आलेल्या आहेत. ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी सन्मान योजना लागू केली त्यावेळी पहिल्यांदा मोठ्या शेतकऱ्यासहित या योजनेचा लाभ मिळाला होता असे समोर आले होते. एकंदरीत त्यावेळी काही मोठे शेतकरी समोर येऊन आम्ही या योजनेच्या निकषात येत नाहीत तरी या योजनेचा लाभ आम्हाला मिळतो असे सांगितले होते. त्यानंतर योजना स्थिर करण्यात आली. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्यांना पुन्हा त्यांचा पुनर्विचार होईल. तसेच या योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही शासनाचा विचार नाही, असे स्पष्ट देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. थोडक्यात ही योजना बंद होणार नाही. तसेच महिलांना 2100 रुपये देण्याचा निर्णय सकारात्मक अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजेच येणाऱ्या मार्चमध्ये राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून हा निर्णय घेतला जाणार आहे, हे असे स्पष्ट मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. आर्थिक परिस्थितीचा मुख्यमंत्र्यांनी कारण का सांगितलं? या योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद करण्यात आली होती. महायुती सरकारने दिलेल्या वचनानुसार 2100 रुपये वाढ करावी लागल्यास काही अटी आहेत, त्याची पूर्तता करावी लागणार आहे. त्यावेळेस निवडणुका जवळ आल्या असल्याने कोणत्याही महिलेला नियमाटी न लावता सरसकट पैसे देण्यात आले होते. फक्त एवढीच अट होती, ती महिला असावी. जर ही योजना पुढे चालू ठेवायची असेल तर राज्याचे एकूण आर्थिक परिस्थिती बघावी लागेल. यासोबतच सर्व महिलांची कागदपत्राची छाननी करून योग्य पात्रच उमेदवाराला पैसे मिळतील अशी तजवीज करण्याच्या तयारीत सरकार आहे. त्यामुळे लाभार्थी महिला कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यामध्ये 4.7 कोटी महिला मतदार आहेत. जवळपास 2.5 कोटी महिलांना या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी योजनेसाठी दर महिन्याला 1500 रुपये प्रमाणे 45,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली होती. तसा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी सुद्धा सांगितलेलं होतं. आता जर दर महिन्याला 2100 रुपये द्यायचे असतील तर राज्य सरकारला 63,000 कोटी रुपये जवळपास तरतूद करावी लागणार आहे. एकंदरीत या योजनेमुळे काही गरजू महिला याचा मोठा फायदा होत आहे, पण शासनाच्या इतर विकास कामांच्या योजना, आरोग्याच्या योजना या योजनेमधून निधी कपात करून तसेच दैनंदिन जीवनातील आवश्यक वस्तूंचे भाव वाढ केल्याने याचे नुकसान परत ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांवर परिणाम होत आहे. त्यामुळे त्या त्या योजनेचा निधी त्यांना राखीव ठेवून दैनंदिन जीवनातील <clears throat> वस्तूंचा जे भाव आहे तो पूर्वीप्रमाणे करण्यात यावं असे या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनता बोलत होती. निवडणुका जवळ आल्याने ज्यावेळी ही योजना लागू केली त्यावेळी ऐन वेळेला इतर खात्याचा निधी घेतला होता. त्याच वेळेस भारताचे महालेखापाल यांनी महाराष्ट्राचे आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, 2030 पर्यंत 2.73 लाख कोटी रुपयेचे कर्ज ह्या शासनाला, महाराष्ट्र शासनाला फेडावे लागणार आहे. त्यामुळे सरकारने आपले उत्पन्न वाढवावे असे कॅग संस्थेच्या अहवालातून कळविलेले आहे. महाराष्ट्र सरकारने निवडणुकीमध्ये शेतकरी कर्जमाफी, शेतकरी वीज बिल, लाडकी बहीण योजना या सर्व योजनेचा राज्याच्या तिजोरीवर भार पडणार आहे. म्हणूनच या सर्व गोष्टीचा विचार करून मुख्यमंत्र्यांनी एकंदरीत आर्थिक बाबीचा विचार करून योजनेच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतला जाणार आहे असे स्पष्ट सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचे काही निकष लावले आहेत, एकंदरीत लावले ते निकष काय असणार आहेत? ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी लागू असणार आहे. ज्या महिलेचं वय 21 ते 60, विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा परित्यक्त्या, निराधार महिला यांना या योजनेचा लाभ दिला जातो. महिलांचे स्वतःच्या खात्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा कमी असावे. शासनाचे 1500 रुपयेपेक्षा कमी मानधन मिळत असलेल्या योजनेचा लाभार्थी नसावा. परंतु काही जणांनी या नियमाचा विचार न करीत राज्य सरकारची फसवणूक करीत एकाच व्यक्तीच्या अलग अलग नावाने फॉर्म भरून लाभ घेतला, तर काही पुरुषांनी तर काही वयामध्ये खाडाखोड, नावामध्ये खाडाखोड करून या योजनेचा लाभ घेतला. म्हणूनच सरकारकडून काही तपासण्या केल्या जाणार आहेत, काही अर्जाच्या परतफेर तपासण्या केल्या जाणार आहेत. एकंदरीत त्यामध्ये एकाच कुटुंबातून 2 पेक्षा अधिक महिला अर्ज केलेल्या आहेत का, कारण एकाच कुटुंबात 2 महिलांनाच लाभ आहे. लाभार्थी महिलेकडे कुटुंबात 4 चाकी गाडी नसावी. अर्ज केलेल्या महिलेचा पती आयकर भरणारा नसावा. परित्यक्त्या, विधवा, निराधार, वृद्ध आणि निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या नसाव्या. जर एवढ्या निकषात त्रुटी आढळल्यास त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं दिसतंय, एकंदरीत असं दिसतंय. विशेष करून सरकार आता पात्र महिलांपर्यंत ही मदत पोहोचवते का याच्यावर भर देणार आहे. या योजनेची पडताळणी करण्याचा उद्देश यातील अर्जदारांचे दावे योग्य आहेत की अयोग्य आहेत हेच पाहिलं जाणार आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य योग्य व्यक्तीच्या हातात जावे हा सरकारचा महत्त्वाचा उद्देश आहे व खोटे दावे करणारे या योजनेतून वगळले जाणार आहेत. आता नवीन अर्ज करणाऱ्या महिलांना शेवटची तारीख 15 ऑक्टोबर. सध्या तरी या योजनेचे ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज सुरू झालेले नाहीत, कारण की ते 15 ऑक्टोबर तारीख संपलेली आहे. शासनाकडून जर या योजनेची तारीख सुरुवात केली तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवली जाईल. त्यामुळे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे. धन्यवाद.